सप्रेम जय भीम. महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी बाळासाहेबांनी जे या महाराष्ट्र विकास आघाडीला एक पत्र लिहिलेलं आहे आणि आज सकाळी एक पत्र काढलं होतं नाना पटोले, संजय राऊत साहेब यांच्या सहीनिशी की बाळासाहेबांनी मिटिंगला यावं. त्यावेळेस बाळासाहेबांनी हे पत्र प्रत्युत्तर दिले. मी जशाच तसं पत्र वाचून दाखवत आहे, याच्यामध्ये कुठलाच बदल होणार नाही. पत्र लिहिलेली तारीख आहे 25/01/2024. बाळासाहेबांनी असं उत्तर दिलं आहे, श्री नाना पाटोले, असं वाटतंय की तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेसोबत मनाचे खेळ खेळत आहात किंवा तुमच्या डोक्यात लोचा झाला आहे. एकीकडे काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी श्री रमेश चेन्नीथाला यांनी मंगळवार दिनांक 23 जानेवारी रोजी काँग्रेस भवन पुणे येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना स्पष्टपणे म्हटले की निवडणुका जाहीर झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत सामील करून घेण्यात येईल, जिथे तुम्ही बाजूलाच बसला होता. तुमच्या पत्रावर स्वाक्षरी करणाऱ्या इतर दोन जणांनी त्यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये अगदी स्पष्टपणे मला सांगितले आहे की काँग्रेस हायकमांडने महाराष्ट्रातील युती संदर्भात कोणतेही निर्णय घेण्याचे अधिकार तुम्हाला दिलेले नाहीत. शिवसेनेसोबत झालेल्या बैठकामध्ये मला सांगण्यात आले आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व संभाषण राहुल गांधी किंवा मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबत करतात आणि त्याच्या चर्चामध्ये तुम्हाला सहभागी केले जात नाही, कारण महाविकास आघाडी तुम्हाला किंवा इंडिया आघाडीच्या युती संदर्भात निर्णय घेण्याचे कोणतेही अधिकार तुम्हाला देण्यात आलेले नाही. AICC किंवा काँग्रेस हायकमांडने महाराष्ट्रात युती संदर्भात निर्णय घेण्याची परवानगी तुम्हाला दिली आहे का? काल औरंगाबाद येथील पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीकडून निमंत्रण द्यायचे असेल तर त्यावर तिन्ही घटक पक्षांचे अध्यक्ष म्हणजेच श्री उद्धव ठाकरे साहेब, श्री शरद पवार साहेब, श्री मल्लिकार्जुन खरगे साहेब यांची सही असायला हवी. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब व काँग्रेस यांच्या अध्यक्षाच्या सहीनिशी सन्मानपूर्वक निमंत्रण द्या किंवा श्री रमेश चेन्नीथाला, श्री राहुल गांधी, श्रीमती सोनिया गांधी अथवा श्री मल्लिकार्जुन खरगे साहेब यापैकी कोणीही वंचित बहुजन आघाडीला बैठकीसाठी बोलवल्यास कोणताही संकोच न ठेवता आम्ही त्यात सहभागी होऊ. धन्यवाद. प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. हे आज बाळासाहेबांनी काढलेलं पत्र आहे. सकाळी जे काँग्रेसने पत्र काढले ते पत्र थोडंसं वेगळं असल्यामुळे आम्हाला हा व्हिडिओ करावा लागला. ते पत्र आणि त्या पत्राला हे बाळासाहेबांनी दिलेलं उत्तर आहे एवढंच. जय भीम.